आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची.
विकास कामांच्या जोरावर कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदार जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांना विजयी करतील, अर्जुन आबिटकर. तारळे जिल्हा परिषद मतदारसंघात नामदार प्रकाश आबिटकर यांनी केलेल्या विकास कामाचा कसबा तारळे जिल्हा परिषद व पंचायत समितीचे उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील, असा विश्वास कोल्हापूर जिल्हा मध्य बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांनी कसबा तारळे जिल्हा परिषद व कसबा तारळे पंचायत समिती, कौलव पंचायत समिती उमेदवार यांचा प्रचार शुभारंभ प्रसंगी केले. या सभेचे अध्यक्ष कसबा तारळे विकास सेवा संस्थेचे माजी चेअरमन सुभाष नाना पाटील हे होते. स्वागत अमर पाटील यांनी केले. कसबा तारळे व तारळे परिसरात नामदार प्रकाश आबिटकर यांच्या माध्यमातून सुसज्ज जिल्हा प्राथमिक आरोग्य हॉस्पिटल, श्री मारुती मंदिर जीर्णोद्धार, रस्ते तसेच अन्य विकास कामाचा धडाका पाहून मतदार धनुष्यबाणाला मतदान करून जिल्हा परिषदेच्या सौराज्य श्री अमृत पाटील व पंचायत समितीचे श्री दीपक बापूराव पाटील व शीतल बळवंत बर्गे या उमेदवारांना विजयी करून नामदार आबिटकर याचे हात बळकट करतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कसबा तारळे जिल्हा परिषद उमेदवार राजेश्री पाटील यांनी कसबा तारळे गावाला नामदार प्रकाश आबिटकर यांनी पहिल्यांदा उमेदवारी देऊन गावचा सन्मान राखला असून तारळे गावाला पहिल्यांदा जिपद सदस्य होण्याची संधी मिळाली असून त्यासाठी सर्वांनी मतदान करून सहकार्य करावे, असे आवाहन केले. यावेळी कसबा तारळे पंचायत समितीचे उमेदवार दीपक पाटील, रणजित पाटील, सरपंच कुंभारवाडी, कसबा तारळेचे डेप्युटी सरपंच संदीप पाटील, मोहन पाटील आणाजे, एकनाथ पाटील कंथेवाडी, अभिजित खतकर, जालंधर पाटील याचेही मनोगत झाले. या सभेसाठी कसबा तारळे विकास सेवा संस्थेचे माजी चेअरमन सुभाष नाना पाटील, शेतकरी सेना राज्य अध्यक्ष जालंधर पाटील भोगावती, कारखाना संचालक दत्तात्रय पाटील, एकनाथ पाटील, युवा नेते संग्राम पाटील, भोगावती महाविद्यालय संचालक मोहन पाटील, कसबा तारळे डेप्युटी सरपंच संभाजी पाटील, उमेश पाटील, कुंभारवाडी सरपंच रणजित पाटील, भरत डोंगळे, संजय डकरे सह मान्यवर व प्रचंड जनसमुदाय हे उपस्थित होता. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी सहसंपादक पांडुरंग पोवार.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.